प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांतिमित्र हो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम पॅन्थर राजेश गवळी. मित्रांनो, ज्या भूमीला संतांची भूमी मानल्या जाते, ज्या भूमीमध्ये फुले शाहू आंबेडकरांचे विचार पेरल्या गेलेत, ज्या भूमीला फुले शाहू आंबेडकरांची भूमी म्हटल्या जाते, ज्या भूमीमध्ये बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी जन्म शिवाजी राजे जन्माला आले, त्या भूमीमध्ये पुन्हा एकदा जातीयवादी धर्मांधवादी किडा वळवळताना दिसू लागलेला आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती एक पत्रक व्हायरल व्हायरल झालेलं आहे, इशारा पत्र. त्या पत्रकामध्ये काही नालायक लोकांची नावं दिलेली आहे. अर्थात ते कोण काय याचा पोलिसांनी शोध घ्यावा, परंतु त्या पत्रकामध्ये जी भाषा वापरलेली आहे ती अतिशय निंदनीय, अतिशय घाणेरडी भाषा वापरलेली आहे आणि एका विशिष्ट समूहाला टार्गेट करणारी ती भाषा आहे. नाशिकची भूमी, नाशिक महाराष्ट्रातली भूमी नाशिक, ही नाशिकची भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने महान झालेली भूमी आहे. याच नाशिक मधल्या येवला भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर घोषणा केली होती, हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच नाशिकमध्ये आम्ही देखील माणूस आहोत, आम्हालाही माणसाचे अधिकार मिळाले पाहिजे. या न्याय भूमिकेसाठी काळाराम मंदिराचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून आणला. त्या नाशिकमध्ये जातीवादी नालायक लोकांनी विद्वेषाचे विद्वेष पेरण्याचं काम सुरू केलेलं आहे. एकीकडे ओबीसी मराठा संघर्ष सुरू असताना, राजकीय संघर्ष सुरू असताना नाशिक सारख्या भूमीमध्ये जिथं बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला, जिथं बाबासाहेब आंबेडकरांचे महान चरण स्पर्श झाले, त्या भूमीमध्ये मात्र जातीयतेचं जातीय दंगली पेटवण्याचं काम काही लोक करतात की काय, ही शंका आता घ्यायला जागा निर्माण झालेली आहे. मित्रांनो, एक कोणती तरी गल्ली बोळातली संघटना आहे, तिचं नाव आता मला या ठिकाणी घ्यायला सुद्धा योग्य वाटत नाही. ते जातीवादी संघटना, त्या संघटनेने एक पत्रक जाहीर केलं. त्या पत्रकामध्ये काही अतिशय नीच घाणेरडा भाषा त्याच्यामध्ये वापरलेली आहे. एका जाती समूहाला टार्गेट करणारी, निळे पिवळे झेंड्यांच्या विरुद्ध बोलणारी, महार, मातंग, चर्मकार या, या समाजाबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरलेली ते पत्रक आहे. ते पत्रक ज्या कोणत्या विकृत बुद्धीतून बाहेर आलेलं आहे, त्याचा जो कोणी विकृत मास्टर माइंड आहे त्याला पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. या मागची कारण जो कोणी आहे पत्रकार, त्याची नावं दिलेली आहे, काही एक दोन व्यक्तींची नावं दिलेली आहे वाटतं, त्यांना कायद्यानं बेड्या ठोकून पोलिसांनी कायद्यानं ठोकून काढलं पाहिजे. या आमची भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं जाहीर मागणी आहे. येत्या सोमवारपर्यंत या दोन दिवसामध्ये ज्यांनी कोणी हे पत्रक वाटलेले आहे त्या पत्रक वाटणाऱ्यांवर जाती जातीमध्ये दंगली निर्माण केल्याच्या गुन्ह्याखाली, ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा नोंद करून त्यांना लवकरात लवकर या दोन दिवसामध्ये सोमवारपर्यंत अटक करण्यात यावी, अन्यथा मंगळवारपासून या महाराष्ट्रामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्यात येईल, संविधानिक आंदोलन छेडण्यात येईल. हा इशारा इथे मी देतोय. आणि ज्या कोणी जातीवादी धर्मांधवाद्यांनी माथे फिरवून हे जे काही पत्रकं वाटलेले आहे त्यांना देखील इशारा देतोय. हा तथागत बुद्धांचा देश आहे, तसा तो या जगावरती राज्य करणाऱ्या जगातल्या पहिल्या वहिल्या चक्रवर्ती सम्राट अशोकांचाही देश आहे. या देशामध्ये आम्हाला सन्मानपूर्वक राहू द्या, शांततेनं राहू द्या. हा देश आमचा आहे. आमच्या देशामध्ये विद्वेषाचं वातावरण निर्माण करू नका. हा देश भारतीय संविधानानुसार चालणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती हा देश मार्गक्रमण करत आहे. या देशामध्ये कृपया जातीय धर्मांध विष पेरू नका, अन्यथा भारतीय संविधानानुसार ते तुम्हाला महागात पडेल. हा इशारा मी इथं देतो, थांबतोय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.